मी अमर अमर
सातारा जिल्ह्यातील अनेक खेळाडूंचा लौकिक हा जगात दिसून येतो. जिल्ह्याला शूरवीरांची भूमी असं म्हटलं जातं. अशा शूरवीरांच्या क्रीडापटूंच्या जिल्ह्यात शाहू स्टेडियमच्या बाबतीत अनेक तक्रारी गेल्या काही वर्षापासून सतत ऐकावयास मिळत आहेत. त्यापैकी एक क्रीडापटू सागर जगदाळे यांनी सतत पत्रव्यवहार करून संस्थेच्या खेळाडूंची होणारी गैरसोयीच्या बाबतीत जिल्हा क्रीडा अधिकारी यांना वेळोवेळी सांगून देखील शाहू क्रीडा संकुलातील खेळाडूंच्या सरावासाठी बहुउद्देशीय हॉल उपलब्ध करून देण्याची मागणी वारंवार केली होती. पण त्या पत्रास कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. संस्थेला शासकीय सुविधांपासून वंचित ठेवण्याचा प्रकार क्रीडा अधिकारी करीत असल्याची सर्व कैफियत सागर जगदाळे या क्रीडापटूने माध्यमांसमोर मांडली.
Satara Satara Karanjepeth Satara Vardavinayak society flat number पस्तीस येथील रहिवासी असून सातारा जिल्ह्याचा राष्ट्रीय खेळाडू व सातारा जिल्ह्याचा राष्ट्रीय सातारा जिल्ह्याचा खाशाबा जाधव क्रीडा खाशाबा जाधव पुरस्कार प्राप्त खेळाडू व एन आय एस कोच असून मी बहुउद्देशीय हॉलची मागणी केली होती. त्या मागणीवर जिल्हा क्रीडा कार्यालयाकडून मला जे काय पत्र प्रतिपत्र आलेलं आहे त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की दोन हजार एकोणीस पास एकोणीसला क्रांती बॉक्सिंग अकॅडमी व दोन हजार बावीसला राजधानी बॉक्सिंग अकॅडमी ह्या दोन्ही संस्थांना दिलेला आहे. ज्यावेळी ते सोडून जातील किंवा त्यांच्याकडून खाली होईल त्याचवेळी तुम्हाला हा हॉल उपलब्ध करून दिला जाईल. आत्ता आत्ता आमच्याकडे तुमच्या तुम्हाला देण्यासाठी कोणताही हॉल नाही. तर ह्या दोन अकॅडमीला किंवा ह्या ज्या बांधवांना तुम्ही जो हॉल दिलेला आहे तो हॉल कोणत्या नियमाप्रमाणे, कोणत्या योजनेतून किंवा तुम्ही कोणत्या टेंडरप्रमाणे किंवा कोणत्या कोणत्या पद्धतीनं दिला आहे का टेबल खालून खालून पाकिट घेऊन दिला आहे याची याची नोंद घ्यावी, चौकशी व्हावी. त्याचबरोबर दुसरा मुद्दा की जर माझ्या मागण्या नाही मान्य माझ्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मी उद्यापासून आमरण उपोषणासाठी जिल्हा क्रीडा संकुल कार्यालयाच्या बाहेर बसणार आहे. त्याचबरोबर जिल्हा क्रीडा संकुल कार्यालयामध्ये सकाळी मी पोच घेण्यासाठी गेलो होतो, त्यावेळी त्या ठिकाणी विठ्ठलम मंगलम कार्यालयाचे मालक मंगेश जाधव, जसं की राजधानी बॉक्सिंग अकॅडमीचे अध्यक्ष हे स्वतः तिथं आलेले होते आणि त्यांनी साहेबांच्या नितीन तारळकर साहेब जिल्हा क्रीडा अधिकारी व राज्य मार्गदर्शक सुमितजी नाईक सुमितजी पाटील या दोन अधिकाऱ्यांच्या समोर मला असल्या येड्या गबाळ्या लोकांनी मागण्या केल्या तर तुम्ही साहेब आमचा हॉल काढून घेऊन ह्या लोकांना देणार आहात का? त्याचबरोबर ते मला बोलले की तुम्ही सर्टिफाईड आहात का? साहेब, ह्या व्यक्तीचा आणि खेळाचा कोणता संबंध आहे हे आपण न्यूजने तपासावं. त्याचबरोबर या या अकॅडमी व जे बॉक्सिंग संघटना आहे या संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र चोरगे साहेब आहेत, त्याचबरोबर बाकीचे जी लोक आहेत, जे अकॅडमी आहेत, या अकॅडमीमध्ये जे पंच झालेले आहेत, जो जे कोण पंच परीक्षा पास झालेले आहेत ते कोणत्या मार्गाने पास झालेले आहेत, त्यांनी स्वतः त्यांना खेळाचा अनुभव आहे का? जर आपण एखादी गोष्ट करत आहे म्हणजे कुस्ती लावत आहे तर पैलवानानंच पैलवानच त्याचा पंच असावा असं मला वाटतं. तसं बॉक्सिंगच्या पंच बॉक्सिंगच्या स्पर्धेमध्ये पंच हा एखादा बॉक्सिंगचा खेळाडूच असावा जो पंच परीक्षा पास झालेला आहे. तर कोण बाहेरील लोक म्हणजे सुतार म्हणा किंवा एक्स वाय झेड, मी बोलतोय मी कोणाचं नाव घेऊन बोलत नाहीये, सुतार म्हणा ड्रायव्हर म्हणा, अशी लोक यांनी पंच केलेले आहेत. ते पंच कसे झालेले आहेत याची चौकशी व्हावी. त्याचबरोबर मी बोललेल्या गोष्टीप्रमाणे मंगेश जाधव यांनी प्रशासनाच्या समोर आमच्या तोंडावर शालूतनं झाडू मारलेले आहेत, त्यामुळं मला माझ्या जीवाची भीती आहे. मला आत्ताच मागा थोड्या वेळापूर्वी शाहूपुरी पोलीस स्टेशन या ठिकाणाहून कॉल आला होता की सर आपल्या विरोधात काहीतरी तक्रार आहे. त्यामुळं ह्या व्यक्तीचं बोलणं एवढं डेंजर होतं की हा व्यक्ती मला बोलला की तू तुला तुला म्हणजे अरतुरच बोलला की हा व्यक्ती मला बोलला की हा व्यक्ती तुला माझी पोच काय आहे किंवा तू कुठं बी जा तुला कळलंच की माझी पोच काय आहे, किंवा आम्हाला पण समजतं की प्रशासनाला टॅकल कसं करायचं, त्याचबरोबर प्रशासनावर प्रशासनावर दबाव कसा आणायचा आणि आमचं काम किंवा आमची पोळी कशी भाजून घ्यायची ही यातनं मला दिसून येत आहे. आपण न्यायदेवतेनं मला जिल्हा क्रीडा संकुल समितीवर आहे, कारण आत्ताचे जे नवीन क्रीडा अधिकारी आहेत त्यांच्या आधी ही गोष्ट झालेली आहे. त्याचबरोबर आत्ता बरं ठीक आहे, प्रशासनाकडून मी म्हणतो चूक झाली किंवा झाली असेल, मी आरोप करत नाहीये, पण जर झालेली चूक नवीन माणसानं सुधारावी. जसं की मी म्हणतो प्रशासनाकडनं त्यांना दिलेला आहे, पण नवीन आलेल्या साहेबांनी त्यांना बोललं पाहिजे की बाबा तुम्हाला बाकीच्या खेळांना द्यावं लागतंय, बाकीच्या खेळाच्या संघटनेच्या विद्यार्थ्यांना किंवा बाकीच्या खेळाडूंना या गोष्टीचा त्रास होत आहे, आम्हाला त्यांना द्यावा लागेल. तर हे लोक बोलतात की आमचं टायमिंगमध्ये आम्ही घेणार, राहिलेल्या वेळेत त्यांना द्या. ह्यांचं टायमिंग सकाळी सहा ते आठ आहे, संध्याकाळी सहा ते आठ आहे, तर आमचे विद्यार्थी आठ नंतर साहेब कधी प्रॅक्टिस करणार? त्याचबरोबर सकाळी आठ नंतर विद्यार्थी शाळेत जाणार का प्रॅक्टिस करणार? म्हणजे हा मेन मुद्दा आहे. जर तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे बरं ठीक आहे. दुसरी गोष्ट, ह्यांनी जे आणलेले परराज्यीय परजिल्हीय कोच आहेत ह्यांच्यासाठी साताऱ्याच्या भूमिपुत्रांनी का ॲडजस्टमेंट का करायची? हा गुन्हा आहे का आमचा? साताऱ्यात जन्माला आलो आम्ही, हा गुन्हा आहे का आमचा? हे तुम्ही आम्हाला कळवून द्यावं आणि आम्हाला न्याय द्याल एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत योग्य ते उत्तर न मिळाल्यास अथवा कोणतीही कारवाई न झाल्यास दिनांक सव्वीस जानेवारी शाहू स्टेडियमच्या आवारात आत्मदहन करण्याचा इशाराही दिला होता. शुक्रवार दिनांक चोवीस रोजी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील व क्रीडा अधिकारी श्री तारळेकर तसेच सागर जगदाळे यांची जिल्हाधिकारी कार्यालयात औपचारिक चर्चा झाल्यावर क्रीडा अधिकाऱ्यांनी सागर जगदाळे यांना आश्वासन दिले आणि पंधरा दिवसाची मुदत दिली. त्यामुळे सागर जगदाळे यांनी दिनांक सव्वीस जानेवारीला आत्मदहनाचा जो इशारा दिला होता तो तात्पुरता मागे घेतला आहे.
आम्हाला जर.